या सोळा संस्काराचं अनन्यसाधारण महत्त्व विवाह संस्काराशी जोडलेलं असून भारतीय संस्कृती ही चार पुरुषार्थावर उभी आहे. धर्मपुरुषार्थ, अर्थपुरुषार्थ, कामपुरुषार्थ आणि मोक्ष पुरुषार्थ. आणि या चारी पुरुषार्थाचा संबंध या संस्काराशी येतो. म्हणून याकडे अत्यंत गांभीर्यानं जनतेचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण गेली अनेक दशकं छोट्या मोठ्या प्रमाणात सामुदायिक विवाह त्याकडे वळलेलो आहोत. आणि कारणही तसंच आहे, कालमान परिस्थिती, धावपळीचं युग, विभक्त कुटुंब पद्धती, त्यामुळं होणारे फायदे तोटे, मत मतांतर, या साऱ्या बाबींचा जर आपण आढावा घेतला तर आपल्या सेवेकरी परिवारानं यावर हा एक परोक्त उपाय योजना की आपण सर्व सेवेकरी परिवारानं जर महाराष्ट्र राज्यात आणि भारतात ठरवलं की आपण सामुदायिक विवाह करूया. सामुदायिक विवाह म्हणजे केवळ अक्षता टाकून घरी जायचं असं नाही, यामागे असणारं शास्त्र आहे, विज्ञान आहे, अध्यात्म आहे, समाजशास्त्र आहे, कुटुंबशास्त्र आहे. ही सर्व शास्त्र जाणून आणि ही जबाबदारी आपण सर्वांनी पेलून आत्महत्या पीडित शेतकऱ्यांपर्यंत तथा जनतेपर्यंत त्यांच्याही विवाह सुखकर व्हावेत, त्यांचं जीवित सुखी समाधान व्हावं, देशाचं रक्षण करणारे शहीद जवान त्यांच्याही कुटुंबियांच्या मुलामुलींची विवाह सुखकर आणि सौजन्याने व्हावी. आणि गेल्या अनेक दशकांच्या शतकांच्या अनिष्ट प्रथा ज्या आहेत, ज्या चालीरीती आहेत, जे शास्त्रात बसत नाही, त्या आपण कायमच्या वर्ज्य कराव्यात. त्या आपणा सर्वांना माहीत आहे कोणत्या बसतात कोणत्या बसत नाही. त्यात रुसवे फुगवे, अपमान मान या गोष्टी शास्त्रानं काही मांडलेल्या नाहीत आणि असं काही लिहिलेलं नाही. म्हणून त्या गोष्टी आपण कायमच्या विसर्जित केल्या तर आपणाला निश्चितपणे एक वेगळं प्रेम, एक वेगळी गोडी विवाह संदर्भात निर्माण होईल. मधल्या पन्नास साठ वर्षामध्ये विवाह म्हणतं करून बघ शेतकऱ्याच्या बाबतीत विहीर खोदून बघ, लग्न करून बघ, अशा काही म्हणी रूढ झालेल्या होत्या. कारण त्याला बँका, सावकार यांच्या आधाराशिवाय, कर्ज काढल्याशिवाय तो विवाह करू शकत नव्हता, शेती करू शकत नव्हता किंवा घर बांधू शकत नव्हता. या सर्व प्रथा परंपरा आपणाला नवीन नाहीत, परंतु ह्या अनिष्ट गोष्टींना फाटा देऊन सुलभ आणि सोप्या पद्धतीत अल्प खर्चामध्ये आपण ही प्रथा मोडीत काढलेली आहे. आणि आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असंख्य भाग्यवंत आणि पुण्यवंतांनी गुरुपीठासह बहुविध ठिकाणी साधे विवाह साखरपुड्यात केलेले आहेत. हाही संदेश आपणाला या निमित्तानं सर्वांपर्यंत पोचवायचा आहे. जगात अनेक उद्योगपती आहेत, त्यांच्यासमोर हा आदर्श आपणाला ठेवायचा आहे. मागील वर्षी मुंबईत एक फार मोठ्या उद्योगपतीनं मुलाचा विवाह केला. त्या विवाहाला काही अब्ज रुपये खर्च केले, कोटी नाही, दीडशे कोटीचा तो बूटच घेतला मुलाला. ही गोष्ट महाराष्ट्राला आपणाला पटणारी आहे काय, हा सुद्धा प्रश्न आहे. तेवढ्या कोटीमध्ये महाराष्ट्राचं शेतकऱ्यांचं पुनर्वसन झालं असतं की ज्यांच्या जमिनी वाहून गेल्या, ज्यांची घरदारं गेली. एका वस्त्रानिशी आज मराठवाड्यात आणि देशात अन्य राज्यांमध्ये शेतकऱ्यांवर ही एक अत्यंत वाईट गोष्ट भोगण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी काय एवढं पाप केलेलं आहे? आसमानी संकटाचा रोज त्याला सामना करावा लागतोय. या साऱ्या गोष्टींचा विचार आपण सामुदायिक सहजीवनातून उद्योगपतींनी जर आपल्या ताटातलं घासभर अन्न त्यांच्यापर्यंत पोचवलं तरच ही माणुसकीची संस्कृती टिकेल, अन्यथा पुढे न बोललेलं बरं. ते आपण सुज्ञात आपणाला सर्व माहीत आहे. म्हणून या कार्यातून सामुदायिक ऐक्य, सामुदायिक बांधिलकी, सामुदायिक सहजीवन, जे दुसऱ्याचं दुःख ते आपलं दुःख.
या हेतू ठेवून जर आपण या मार्गाचं आचरण अनुकरण केलं, कदाचित काही थोड्या आध्यात्मिक सेवा कमी जास्त झाल्या तरी चालतील, परंतु दुसऱ्याच्या दुःखामध्ये आपण सहभाग घेणं ही खरी माणुसकीची संस्कृती या कार्यानं जनसामान्यांना या निमित्तानं, हे निमित्त आहे, तुळशी विवाह हे निमित्त आहे, सामुदायिक विवाह निमित्त आहे, म्हणून कुठले तरी निमित्त लागतात आणि या निमित्तानं आपणाला जनसंपर्क वाढून जनतेची दुःख, जनतेची समस्या जी आहेत त्यापर्यंत आपणाला पोचता येतं. म्हणून जनतेच्या सुखदुःखाशी एक वेळी सुखात नाही गेलं तरी चालेल, परंतु त्याच्या दुःखाशी आपण सहमत झालात तो आयुष्यभर विसरत नाही. म्हणून आपणाला महाराष्ट्रासमोर खूप मोठं संकट दोन महिन्यापासून आपण बघत आहात आणि थोडीफार आपण मदत गेली दोन महिने राज्यातले सर्व सेवेकरी, जबाबदार प्रतिनिधी असणारे सर्व सेवा केंद्र, फुलना फुलाची पाकळी म्हणून आपण सातत्यानं त्यात सहभाग घेत आहात. सरकार पोचण्याच्या आधीच आपण मराठवाड्याच्या संबंधितांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, पीडितांपर्यंत पोचलो आणि त्यांना गर गरजेनुसार मनुष्याच्या जीवनात महत्त्वाच्या तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. या तिन्ही गरजा त्या शेतकऱ्यांपर्यंत पोचवणं क्रमप्राप्त होतं. म्हणून आपण जेवढं आपणाला शक्य आहे, जाहिरात म्हणून नाही, मोठेपणा म्हणून नाही, परंतु माणुसकी शास्त्र म्हणून आपणाला त्या ठिकाणी त्यांना मदत करणं हे अपरिहार्य आहे. म्हणून त्या दृष्टीनं आपण मागील दोन महिन्यात आणि अजूनही, कारण केवळ रब खरीप गेलं म्हणून पण रब्बीची सुद्धा गॅरंटी नाही, अजून काही वर्ष ती जमीन नापीक होणार आहे, जमिनी वाहून गेलेल्या आहे. अशा हीनदीन अवस्थेमध्ये त्याला आपणाला वर्षभर मदत करावी लागणार आहे. म्हणून आपण आपली कामं थोडी बाजूला ठेवू. आपल्या डोक्यावरही अनेक कामांचा डोंगर आहे, येणारं कुंभ आहे, येणारं आगामी काळात हॉस्पिटलचं लोकार्पण सोहळा आहे, पण तो आपण थोडा मंद गतीनं करू.
आणि जास्तीत जास्त झुकतं माप आपण शेतकऱ्यांपर्यंत, आत्महत्या पीडितांपर्यंत, देशवासियांपर्यंत आपण त्यात सहभाग घेऊ. म्हणून आपणाला या कार्यातून नेहमी सांगितलं जातं, आपण काही हिमालयातली माणसं भगवेधारी नाहीत. आपण आपला गृहस्थाश्रम सांभाळून सामाजिक बांधिलकी पत्करण्याची शपथ घेतलेली आहे आणि त्यातून ऐंशी टक्के समाजशास्त्र आणि वीसच टक्के अध्यात्म असे आपण शपथ घेतलेली आहे. आणि म्हणून आपणाला ऐंशी टक्के काम करत असताना लोक आपणाला विचारतील, आपण चार भिंतीपुरते मर्यादित विचाराचे नाहीत, आपण सामाजिक सुखदुःखांपर्यंत पोचवणारे आपण देशभक्त आहोत, समाजसेवक आहोत, त्याला सेवेकरी म्हणतात. म्हणून त्या निमित्तानं अनेक जिल्ह्यांमध्ये आपणाला जावं लागणार आहे. त्यांचे अश्रू पुसणार पुसण्याची जबाबदारी आपल्यावर आहे, त्यांना धीर दिलासा देण्याची जिम्मेदारी आहे. आपण नाशिक जिल्ह्याचं बघा, अन्य जिल्ह्यांमध्ये एवढी नुकसान झालेली आहे की शेतकरी तो दहा वर्ष सुधारणार नाही. त्यातल्या त्यात यजमान जिल्ह्याची परिस्थिती इतर जिल्ह्यांपेक्षा नक्कीच चांगली आहे असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, आमच्या काही शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागा कमी अधिक प्रमाणात येतील, तीस चाळीस टक्के नुकसान झालेली असेल, परंतु मराठवाड्यासारखं नाही. आणि असं का मराठवाड्यात घडलं असं जर तुम्ही विचारलं तर क्षेत्रपाल क्षेत्रीय दैवतांच्या सन्मानात कुठेतरी काही उणीव राहिलेली आहे आणि त्या उणीवांचा आपणाला फटका निश्चितपणे त्या सेंद्रिय दैवतांच्या कदाचित कोपामुळं अतिवृष्टी होणं किंवा अनावृष्टी होणं याचा समतोल यजमान जिल्ह्यानं साधलेला आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की आपल्या कृषी विभागातून <clears throat> मोठ्या प्रमाणात योग्य संदेश शेतकऱ्यांपर्यंत आपणाला पोचवायचा आहे, त्याचे अश्रू पुसायचे आहेत, त्याला उभं करायचं आहे, त्याला उभारी द्यायची आहे, त्याच्या मुलामुलींची लग्न कशी करावीत, ऋण काढून सण न करता साध्या सोप्या पद्धतीत आपण तुळशीचं लग्न जसं करतो, आज जसं बाळकृष्ण तुळशीचं विवाह आहे साधेपणानं, जेवढं तुम्ही साधेपणानं कराल तेवढं पुण्य तुम्हाला जास्त भगवंत देणार.
म्हणून आपणाला अत्यंत साध्या सोप्या साधी राहणी उच्च विचारसरणी आचरणात आणून आपणाला मुलामुलींची विवाह भविष्य काळात हे तगडं आव्हान आहे. अलीकडे कॉन्व्हेंटमध्ये शिकणारी किंवा नव्या इंग्रजी माध्यमातून शिकणारी जी नवी पिढी आहे त्यांना साखरपुडा म्हणजे काय माहीत नाही, हळद कशी लावावी ते माहीत नाही, त्याला किती सुवासिनी लागतात ते माहीत नाही, हे कोण सांगेल? म्हणून याला ह्या सर्व उपक्रमांना विज्ञानाशी संबंध आहे. हळद ही एवढी सामर्थ्यशाली आहे की खंडोबाचं सुद्धा लग्न लावताना हळदीशिवाय झालं नाही. म्हणजे देवाचं लग्न सुद्धा हळदीशिवाय होत नाही. तुम्ही भगिनी जो स्वयंपाक करता तो हळदीशिवाय होत नाही. पूर्वी काही जखम झाली, हळद लावल्याबरोबर ती जखम सुद्धा बरी व्हायची. हळद एवढी सामर्थ्यशाली आणि तिच्यात एवढी ऊर्जा आहे की हळद लावल्याशिवाय लग्न लावता येत नाही. एवढे अनंत गुण एका वनस्पतीत म्हणजे हळदीत आहे. म्हणून आपणाला यावर खूप बोलता येईल. म्हणून मसाल्याच्या डब्यामध्ये पहिला मान भगिनींचा हळदीचा आहे. यावर खूप बोलता येईल, परंतु वेळेच्या अभावामुळं आपण यावर फार बोलणं उचित नाही. दैनंदिन बाबींवरच आपण हे कार्य जनमानसामध्ये सोप्या पद्धतीत पोचवण्यासाठी हा सारा खटाटोप. म्हणून सोळा संस्कारापैकी हा एक अत्यंत महत्मंगल हा सोहळा आहे. हा सर्वसामान्यांना, गरिबांना परवडणारा असावा, खर्चिक नसावा. म्हणून आमच्या अनेक सेवेकऱ्यांनी सामुदायिक विवाह लावताना फटाके बंद केले आणि गुरुपीठ बांधताना तर मुंबई पुण्याच्या मुलांनी असा एक निर्धार व्यक्त केला की जेवढे फटाक्याला पालकांकडून पैसे मिळतील ते सारे गुरुपीठाला त्यांनी अदा केले. लहान लहान मुलांची ही विचारसरणी सामुदायिक सद्भावना, सामुदायिक आरोग्याकडे नेणारी आहे. म्हणून आपणाला या गोष्टींचं, त्या मुलांचं मनापासून कौतुक केलं तेवढं थोडं आहे. बऱ्याच जणांना वाटतं आमचे हाऊसमौस होईल का लग्नामध्ये सुद्धा. हाऊसमौस हा क्षण भंगूर विभाग आहे, त्याला फार तुम्ही महत्त्व देऊ नका, तो परोक्त टिकणारा नाही. परंतु हवी असणारी मनशांती आणि स्वामींचा जो आशीर्वाद आहे, कारण या कार्यातून गेल्या सत्तर ऐंशी वर्षात स्वामींच्या कृपेनं जेवढी विवाह झाली वैदिक पद्धतीनं, त्याचं स्वरूप वैदिक असावं. आज तगायत एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. असाच आशीर्वाद आपण भगवान श्रीकृष्णांकडून आपण तो घ्यायचा आहे. मधल्या काळात अमेरिकेतून एक महापंडित आमच्याकडे काही वर्षापूर्वी आले आणि त्यांनी हा एक खोचक प्रश्न विचारला, तुमच्या देवाची दरवर्षी लग्न का लावता तुम्ही म्हणे, आमचे बाळकृष्ण वर्षातून कितीतरी विवाह लावतात म्हणे, तुमच्याकडं तर देवाचे विवाह तुम्ही दरवर्षी लावता म्हणे, यातला फरक काय? म्हणून त्यांना त्याच्याच भाषेत उत्तर देताना भारतीय संस्कृती आणि हिचं अनन्यसाधारण महत्त्व हे असामान्य आहे. आणि त्याला उत्तर देताना सांगितलं, संस्कारानं संपन्न, विकारापासून मुक्त त्याला संस्कृती म्हणतात आणि ती आमच्या ऋषीमुनींनी या भारतात उभी केलेली आहे. म्हणून आयुष्यात विवाह एकदाच होतो आणि तो आशीर्वादयुक्त असावा, समाधानानं संपन्न असावा, गरीब श्रीमंती हा भेद नसावा. आणि अशा पद्धतीनं जर आपण ही विवाह उद्याच्या नव्या होणाऱ्या वधूवरांच्या कानात, मनात, आचरणात जर आपण ते समजावून सांगितलं तर असंख्य वधूवर तयार होतील आणि त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल परंपरेनं निश्चितपणे साकारला जाईल. आपण ज्या काल परवा नाशिकला अक्षता वाटल्या, त्या अक्षतांमध्ये सुद्धा खूप मोठी ऊर्जा आहे. त्या अखंड तांदळाच्या असाव्यात. अ म्हणजे आशीर्वाद, क्ष म्हणजे क्षमा, ता म्हणजे तादाम्य. हे सांभाळण्याची जिम्मेदारी, आशीर्वाद देण्याची जिम्मेदारी आपण जे उपस्थित आहात जबाबदार प्रतिनिधी यांची आहे. म्हणून हे पुण्य वधूवरांपर्यंत पोचवताना प्रतिनिधींनी त्या अक्षता कुठेतरी फेकून न देता त्या ताटात जमा कराव्यात आणि प्रतिनिधीनं त्या वधूवरांवर अर्पण कराव्यात, त्या पायदळी पडू नयेत. आणि मग यथावकाश त्याच अक्षता ज्यांच्या घरात मुलामुलींची विवाह कर्तव्य आहे अशा वधूवरांपर्यंत आपण ती दोन दोन दाणे पोचवावेत. शुभवारी शुभतिथीला प्रलंबित किंवा पुनर्विवाहित असणाऱ्या वधूवरांच्या डोक्यावर पालकांनी त्या अक्षता जर टाकल्या शीघ्रातिशीघ्र त्या मुलामुलींची विवाह जमतात आणि यशस्वी होतात. म्हणून आपण या अक्षतांचं अनन्यसाधारण महत्त्व त्या आपल्याकडे वाटल्या जात आहेत, त्या आपण ज्यांना हव्या आहेत त्या आमच्या विवाह मंडळाकडून आपण त्यांच्या सवडीनं घेऊन जा, त्यात काही संदेह नाही. म्हणून आपण या साऱ्या बाबी वेळेत सगळ्या पूर्ण करताना लग्नाच्याही बाबतीत प्रभू रामचंद्राचा विवाह केवळ योग्य मुहूर्तावर न लागल्यामुळं, गुरुपुष्यामृताच्या दिवशी लागल्यामुळं, वेळ टळल्यामुळं त्या थोर परब्रह्माला सुद्धा कौटुंबिक जीवनात अपयश आणि वनवास भोगण्याची वेळ आली. हे पण आपण लक्षात ठेवावं. हल्ली लग्न असतं अकरा वाजता, मुलगा मंडपात येतो बारा वाजता, लग्न लागतं तेरा वाजता, पूर्णपणे तेरा वाजलेले असतात. पण भविष्यात काय पुढे वाढवून ठेवलेलं आहे हे टाळण्यासाठी सुयोग्य मुहूर्तावर आपण मुलामुलींचे विवाह लावावीत. कृपया विलंब करू नये. उलट पंधरा मिनिट आधी त्या बोहल्यावर मुलाला आधी आणून ठेवावं आणि वेळेचं औचित्य ठेवावं. हाही संदेश आपण सामुदायिक विवाहातून कृपया आचरणात आणावा. सामुदायिक विवाहात सुद्धा अशाच काही बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्या सामुदायिकरित्या आपण पाळाव्यात. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे, मी अधिक वेळ आपला घेणार नाही, परंतु यापुढे विवाह करताना वेळा आपण पाळाव्यात. क्रूर ग्रहाच्या होऱ्यात मुलामुलींची विवाह लावू नयेत, म्हणून त्यासाठी शास्त्री लोक मुहूर्त काढून ठेवतात आणि त्या मुहूर्तावरच आपण विवाह संपन्न करावेत. शास्त्रींनी सुद्धा ती वेळ पाळावीत. त्या पूजेत फार वेळ वेळे वेळ खर्च करू नये.